श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक एकशे तीन. ॲडव्होकेट गीता परुळेकर, बोरिवली, मुंबई यांनी लिहिलेला परमपूज्य बाबा बेलसरे यांच्यावरील एक सुंदर लेख आपण पाहूयात. पूज्य बाबा एक दीपस्तंभ. अस्सल सागाची मोठमोठी मजबूत खोडे प्रवाहातून वाहत येतात तेव्हा कितीतरी लोक त्यावर चढून तरून जातात. त्यांच्या भाराने ते कधी बुडत नाहीत. बाबा साधकातून सिद्धावस्थेत गेले व अक्षरशः हजारो लोक त्यांच्या आश्रयाने तरून गेले व लाखो लोकांना ते दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरले. शिष्य आपल्या गुरूंना जिवंत ठेवतो असे ते नेहमी सांगत. श्रींची शिकवण व तत्त्वज्ञान तंतोतंत अंमलात आणून श्री महाराजांना त्यांनी आपल्यापुढे जिवंत उभे केले. श्री महाराजांच्या कृपेने बाबारूपी अष्टदल कमळातील एक एक पाकळी विवेक, वैराग्य, ज्ञान, भक्ती, प्रेम, नाम, आनंद व समाधान या रूपाने विकसित होत गेली. भगवंताच्या नामाचे महात्म्य फार थोर आहे. फळ जरी ताबडतोब मिळाले नाही तरी कधी ना कधी ते मिळतेच. घराच्या वळचणीवर किंवा आढ्याला कुठेतरी एखादे बी अडकलेले असते. कालांतराने केव्हा तरी ते अंगणात जाऊन पडते, फोपावते व त्याचे झाड होते. मग त्या झाडाला फळे येतात. तसेच आठ दोन एकोणीसशे आठ साली एक बी हैदराबादला जन्माला आले आणि श्रींचे परमशिष्य परमपूज्य भाऊसाहेबरूपी अंगणात पडून श्री महाराजरूपी झाडाचे एक सुंदर फळ म्हणजेच बाबा. श्री महाराज म्हणत रामकृष्णांनी एक विवेकानंद जगाला दिले, जगाचे कल्याण झाले. तसेच श्री महाराजांनी एक बाबा आपणास दिले व आपल्या सर्वांचे कल्याण झाले. श्री महाराजांनी दिलेले नाम शेवटच्या श्वासापर्यंत घट्ट धरल्यामुळेच ते श्री महाराजांचे थोर शिष्य ब्रह्मानंद महाराज, आनंदसागर महाराज, भाऊसाहेब इत्यादी थोर भक्तांच्या पंक्तीत जाऊन बसले. असे हे बाबा आज आपल्यात नसल्याने श्री महाराजांच्या साखळीतील शेवटचा दुवा निखळला आहे. निखळला तरी कसे म्हणावे, कारण आज ते देहरूपाने जरी नसले तरी सूक्ष्म रूपाने मार्गदर्शन करीत आहेतच. नाम हा त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू होता. प्रत्येक गोष्टीचा संबंध ते नामाशी लावत. अशा या नामाला ज्यांनी आपले ध्येय मानले, प्राणापलीकडे जपले, अशा बाबांना मनोमनी विनम्र प्रणाम करून मी खालील अनुभव देत आहे.
अध्यात्माची लहानपणापासूनच आवड असणारे माझे वडील अनेक धार्मिक आध्यात्मिक ग्रंथ पुस्तके वाचत असत, तसेच सत्पुरुषांच्या दर्शनाला जात असत, परंतु मनाला खरी शांती व समाधान मिळत नव्हते. असेच योगायोगाने सुमारे एकोणीसशे चौसष्ट पासष्ट साली मालाडला बाबांच्या निरूपणाला गेले. प्रथम दर्शनीच ज्या सद्गुरूंच्या भेटीची तळमळ लागून राहिली होती ते आपले सद्गुरू भेटल्याची मनोमन खूण पटली व जीवनाला एक निश्चित ध्येय मिळाले. बाबांची रसाळ वाणी, विद्वत्ताप्रचूर भाषा, मराठी व इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व तसेच कळकळीने आर्ततेने विषय मांडण्याची हातोटी पाहून नकळत ते तिथे इतके ओढले गेले की प्रत्येक रविवारी सकाळचे प्रवचन ऐकल्याशिवाय चैनच पडेनासे झाले. बाबांच्या वाणीमध्ये अशी अद्भुत शक्ती होती की त्यांनी प्रवचनात सांगितलेल्या पारमार्थिक गोष्टी, उदाहरणे व अनुसंधान कसे टिकवावे याबद्दल साधकांना कळकळीची केलेली विनंती त्यांच्या थेट हृदयाला भिडून मनावर कायम कोरली गेली. तसेच सद्गुरूंच्या कृपेने मन अनुसंधानात रमू लागले. इतर बाह्य सोपस्कारांची गरजच भासली नाही. परमार्थ शेवटी ज्याचा त्यानेच साधायचा असतो या शिकवणीप्रमाणे त्यांची वाटचाल सुरू झाली. फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णवच्या सुमारास माझ्या आईची तब्येत अचानक खालावू लागली व त्वरित निदान झाले ते कॅन्सरचे. अन्ननलिकेचा कॅन्सर असल्यामुळे तिला काहीच खाता येत नव्हते. लगेचच ऑपरेशनची तारीख आठ मार्च एकोणीसशे शहाण्णव ठरली. सात मार्चला रात्री नऊ वाजता मालाडला जाऊन श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली व बाबांना सर्व सांगितले. बाबा म्हणाले, बाळ काळजी करू नकोस, ऑपरेशन व्यवस्थित होऊन ती पूर्वीप्रमाणे सर्व खाऊ पिऊ लागेल, मात्र वर्ष सहा महिनेच राहील. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन व्यवस्थित झाले, पण पाच सहा दिवसात हार्ट अटॅक येऊन तिची स्थिती अतिशय बिकट बनून तातडीने अतिदक्षता विभागात दाखल केले गेले. मुंबईतील नामवंत डॉक्टरांनी तपासल्यावर सांगितले की हृदयाचा ऐंशी टक्के भाग निकामी झाला असून वीस टक्के जेमतेम काम करत आहे. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला वाटले, अरे हे कसे शक्य आहे? बाबांनी तर सांगितले आहे की, पण मेडिकल विज्ञान तर एवढे पुढारले आहे की हृदयाची स्थिती प्रत्यक्ष पडद्यावर दिसत होती. श्रद्धा व संशय याने मन संभ्रमात पडले. माझी आई एक हुशार शिक्षिका व कर्तव्यदक्ष गृहिणी. तिने स्वतः कधी अध्यात्मात विशेष रस घेतला नाही, तरीही संसाराच्या सुरुवातीपासूनच वडिलांना असणाऱ्या केवळ आध्यात्मिक आवडीत कधी व्यत्यय आणला नाही. परंतु आता ती मनापासून पूर्णपणे समजून चुकली होती की श्री महाराजांच्या शिवाय आता आपले कोणीच नाही. त्यामुळे ती मनोमन नामस्मरण करू लागली.
जवळजवळ महिन्याने तिला घरी आणले. त्यानंतर हळूहळू तिच्यात सुधारणा होऊन बाबांनी सांगितल्याप्रमाणे ती भाकरीपासून सर्व खाऊ पिऊ लागली. परंतु लवकरच तिचा आजार पुन्हा बळावला व मानेकडे एक गाठ आली. डॉक्टरांनी सांगितले की ती गाठ फुटल्यास त्याचा पेशंट व इतरास खूप त्रास होईल व त्यावर काहीही इलाज होणे शक्य नाही. ती सुधारण्याची काहीशी आशा उरली नव्हती. पूर्णपणे अंथरुणाला खिळलेल्या अवस्थेत असताना सुद्धा तिला मनाने पूर्णपणे शांत, आनंदी व समाधानी पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटे. शरीरास होणाऱ्या अतितीव्र वेदनासुद्धा ती सहजपणे सहन करत होती. ती केवळ सद्गुरूंची कृपा होती. बाबांना याबद्दल सांगितले असता ते म्हणाले, तिलाच श्री महाराजांची कळकळून प्रार्थना करायला सांग. श्री महाराज तुमच्या पाठीशी आहेत व तेच तिची योग्य तऱ्हेने सुटका करतील. एक डिसेंबर रोजी आईला ती गाठ फुटते आहे असे वाटू लागले. तेव्हा मी तिला बाबांचा निरोप सांगितला. तो ऐकताच तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आश्चर्य म्हणजे ती गाठ आपोआप दबत जाऊन लहान होत गेली. जप एकसारखा चालूच होता. त्याच रात्री तिने मोठ्याने श्रीराम जयराम म्हणत माझ्याजवळ बसा असे सांगितले. तो रामनामाचा जप ऐकतच ती झोपली व त्यातच बेशुद्धावस्थेत गेली. त्यावेळी डॉक्टर खरे यांनी विचारलेल्या प्रश्नाला बाबांनी दिलेल्या उत्तराची आठवण झाली. प्रश्न असा की जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यात कधीही रामनाम घेतले नसेल तर तो अंतकाळी बेशुद्धावस्थेत गेला असेल तर त्याच्या कानात रामनामाचा उच्चार केल्यास काही फायदा होईल का? यावर बाबांचे उत्तर होते की त्याचा जरूर फायदा होतो, तसे जरूर करावे. त्यामुळे आईच्या कानाला रामनाम कॅसेटचा इयरफोन लावला होता. तिची एकंदरीत परिस्थिती पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येऊन श्री महाराजांची प्रार्थना केली की महाराज, तुम्ही म्हणता की मी माझ्या माणसाचा अंतकाळ साधतो, त्याची काहीतरी खूण दाखवा की जेणेकरून आमचे नामावरील प्रेम व निष्ठा अधिक दृढ होईल. तो सबंध दिवस असा घरात जणू विशेष उपासना असल्यासारखा गेला. पूर्वी एकदा बाबांनी सांगितले होते की बाळ, दिवसभर जर वेळ मिळत नसेल तर दिवसातून निदान तीन वेळा श्री महाराजांचे स्मरण करावे व तेही जमत नसेल तर निदान एकदा तरी ठराविक वेळी श्री महाराजांचे स्मरण करावे. त्याप्रमाणे आम्ही सोयीने रात्री दहाची वेळ निवडली होती व हा आमचा नित्यनेम तीन चार वर्ष चालू होता. त्याप्रमाणे रात्रीचे जवळजवळ दहाचे सुमारास नेहमीप्रमाणे श्री महाराजांचे स्मरणास बसणार, तोच इथे आईचा श्वास संथ शांत होत गेला व बरोबर दहा ते दहा पाच या वेळात श्री रामनामाच्या गजरातच ती श्री महाराजांच्या चरणी विलीन झाली.
माझ्या माणसाचा अंतकाल मी साधतो असे श्री महाराज म्हणतात, त्याची त्यांनी खूण दाखवली. बाबांनी सांगितल्याप्रमाणेच तिचा अंतकाल झाला याची प्रचिती आली. असे हे आपले बाबा आज आपल्या देहरूपाने नाहीत ही कल्पनाच करवत नाही. मला खात्री आहे की ते श्री महाराजांच्या समवेत असून तिथूनच आपली प्रेमळ नजर सर्वांवर ठेवून आहेत. कारण आम्ही प्रापंचिक लोक आध्यात्मिकदृष्ट्या आंधळे, जसे सूरदास आंधळे असूनही रोज देवळात जात असत. तेव्हा एकदा लोकांनी त्यांना हटकले की अरे तू तर आंधळा आहेस, तुला देव कुठे दिसतो? तेव्हा भक्त सूरदास म्हणाले, माझी नजर देवावर पडण्यापेक्षा देवाची प्रेमळ नजर माझ्यावर पडावी म्हणूनच मी देवळात जातो. तसे आपणा सर्वांवर बाबा आपल्या प्रेमळ नजरेची पखरण करत असतील व म्हणत असतील, या बरं बाळ, तुम्ही फक्त भगवंताचे नाम घ्या, नामाला घट्ट धरा, काहीही झाले तरी नामाला सोडू नका. खरोखरच आता फक्त नामाचाच आधार. श्री रामकृष्ण परमहंस म्हणत की काही मासे जाळ्यात सापडल्यावर त्यातून सुटण्याचा जराही प्रयत्न करत नाहीत, ते जसेच्या तसे पडून राहतात. काही मासे असे असतात की ते सुटण्यासाठी धडपडतात पण बिचारे सुटू शकत नाहीत. आणखी काही असे असतात जे की जे जाळे पार तोडून पळून जातात. या संसारातील जीवही असेच तीन प्रकारचे, बद्ध, मुमुक्षू व मुक्त. बाबा मुमुक्षू म्हणून जन्माला आले व श्री महाराजांच्या परिसस्पर्शाने मुक्त झाले. असा हा लेख ॲडव्होकेट गीता परुळेकर यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.